बाभूळगाव येथील किराणा व्यापाऱ्याला लुटण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. बाभूळगाव येथील किराणा व्यापारी आसिफ हाजी अबुबकर घाची हे आपले दुकान बंद करून रात्री नऊ वाजताच्या दरम्यान पैशाची थैली घेऊन घरी जात असना असताना अज्ञात आरोपीने त्यांच्या डोळ्यात मिरची पावडर टाकून लुटण्याचा असफल प्रयत्न केला. येथील किराणा व्यापारी आसिफ हे नेहमीप्रमाणे रात्री पैशाची थैली घेऊन घरी जात असताना घराच्या जवळ तोंडाला फडके बांधून असलेल्या अज्ञात इसमाने रात्री नऊ वाजताच्या दरम्यान त्यांच्या डोळ्यात मिरची पावडर टाकून लुटण्याचा प्रयत्न केला. मात्र प्रसंगावधान राखून त्यांनी आरडाओरडा केला व घरात पळून गेले. चोरट्याने जी मिरची पावडर त्यांच्या डोळ्यावर टाकली होती ती पावडर त्यांच्या डोळ्यात गेली नाही आणि चोरटा अंधाराचा फायदा घेत पळून गेला. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ धस घटनास्थळ गाठले व शोध घेतला. सीसीटीव्ही फुटेज तपासले जात असून अज्ञात चोरट्याचा शोध सध्या सुरू झालेला आहे. आसिफ घाची यांच्या गावातील यांचे गावातील वस्तीमध्ये बस स्थानकावर मोठे किराणा दुकान आहे. घर मात्र त्यांचे वस्तीत आहेत. ते दिवसभराचा दुकानाचा गल्ला रात्रीसोबत घेऊन जातात याची चोरट्याला कल्पना असावी असे दिसते. रात्री नऊ वाजताच्या दरम्यान ते किराणा दुकान बंद करून घराजवळ आले असता गल्लीतून जात असताना ही घटना घडली. आसिफ घाची यांनी या घटनेची तक्रार बाभूळगाव पोलिसांकडे केली आहे व पुढील तपास बाभूळगाव पोलीस करीत आहेत.